मग काय होऊन राहिला? त्यापेक्षा चांगल्या चांगल्या हिरोईन पडले म्हटलं.
हा, आणि दोघे बहिणीच भांडीत आहे. <laughs>
वाचली म्हणते माझ्यासोबत हे नाही फोटो नाही काढत म्हणते.
हा,
तुम्ही तुम्ही फोटो याच्यावर टाकता म्हणते व्हिडिओ.
आणि दोघे
जाय म्हटलं वाचले त्यापेक्षा चांगल्या चांगल्या हिरोईनी मोबाईलवर पडले.
दो दोघे
काढा ना फोटो काढा ना.
दो
या मागं पुढे, ये ये इकडं.
हिची बहीण काय माहित कुठे गेली तर आम्ही त्याच्या बहिणी,
आमच्या घरचे पाहुणे हरपले, सप्पात दिसून नाही राहिले.
हिची बहीण कुठे गेली तर,
पाहूनच पाहून राहिलो आम्ही, राहिलो ब्लॉक करत ब्लॉक बनवत.
हिची बहीण च्या बहीण कुठे गेली काय माहित, हिची हिची बहीण च्या बहीण कुठे गेले काय माहित, कुठं आहे?
हा हे इकडे आहे, ते गार्डन मध्ये गेले आहे.
गार्डनमध्ये गेल्या. चला गार्डन खूप मस्त आहे बा. इथं
इतकं बढिया आहे.
फोटो काढ, इथं फोटो काढ.
तुम्ही खरंच तुम्ही या ना, असं मस्त गमन तुम्हाला घरी नाही जाऊ शकत, मस्त आहे.
असं म्हणजे मस्त रम्य रम्य ठिकाण आहे.
पाहण्यालायक आहे, पाहण्यालायक.
तुम्ही या पराडसिंग्याले, अमरावती जिल्ह्यात येते पराडसिंगा, काटोलपासून फक्त दहा किलोमीटर आहे. आमचे फॉलोअर बर आहे राहते इथं. आम्ही पराडसिंगाला आलो, आमचे कमी असे भेटले आमचे फॉलोवर कमीत कमी दहा बारा फॉलोअर, दहा बारा फॉलोअर भेटले.
नाश्ता करत होतो. पायच पाय पायच पाय.
याले कुठंतरी पाहिला आहे, कुठंतरी पाहिला आहे असं म्हणे. मग शेवटी सांगून टाकलं आम्ही व्हिडिओ बनवतो, तुम्हीच बरोबर व्हिडिओ बनवतो म्हणून काही विषय.
चला
चला इकडे गर्दी जास्त आहे, नंतर मस्त आहे. एंट्री आहे काय? पैसे किती वाटते?
मग गेले कुठं पण तिकीट आहे का?
तर आम्ही आलो आहे आता कुठं,
परवट शिंगा
आम्ही आलो आहे पारडसिंगा. मस्त झुणका भाकर खाल्ली, अजून काय खाल्लं, लाडू खाल्ले आपण, पेढा खाल्ला. तर फिरून आलो मस्त. गर्दी बम बम गर्दी आहे. हे बोला जराशी
इकडे दाखवा.
पाय जांभळा झाड तर पाय. आणि इथं ना इकडे पाय ना, जांभळाचे झाडं असे आहे ना, लटपट लटपट असं वाटते झाडावर चढा मस्त.
एवढे प्रसिद्ध आहे जांभळाचे झाड इथं. अरे बापा
बम जांभळाचं झाड आहे.
एवढे हाय लटपट पडले आहे.
तुम्हाला दाखवू काय? हे बा पा,
हे दाखवा,
हे बा,
तो होता नाही झाडावर, कुठे गेला?
तर बम जांभळाचे झाड आहे, बम लागले बिल.
नाही, तोडून देते ना तो.
हां तोडून देते काय?
तोडले ना मग असे आम्ही विकत विकत घेतले ना त्याच्याकडनं.
बरं.
तोडून देते म्हणते.
तर असं मस्त जांभळाचं झाड आहे. पराडसिंगाला आम्ही पहिल्यांदा पराडसिंगा. तर लय जांभ मस्त जांभळाचं झाड आहे. हे बा इथं उभे राह इथं दिसते काय? हां, किती पाय किती मस्त दिसते. हे बा,
<laughs> मस्त आहे.
तर असं वाटते मस्त मुक्काम करा, मस्त बसावं त्या गवतावर मस्त. तर पारडसिंगा आलो आहे, चांगलं रम्य ठिकाण आहे, तुम्ही या मस्त. आम्ही बी म्हणजे पारडसिंगाले आमच्याच गावाजवळ असून पहिल्यांदा आलो आम्ही पारडसिंगा. तर मस्त आहे, चांगलं पाय
झालेच नाही भेटत आम्हाला कामाच्या आहे ना.
कामाच्या जाणं ना. आणि त्यात कसं आता शाळेचं सीझन आहे, दुकानात बॅगा पडल्या आहे. दुकानात म्हणजे एक ते दीड लाखाचा माल पडला आहे शाळेच्या बॅगचा, त्याच्यामुळं जायला भेटत नाही कधी कधी. म्हणून आता चला म्हटलं फिरून या.
पाहुणे आले आमच्या घरी, जावई आले.
हिची बहीण आली, हिची हिची बहीण आली, माझा साडभाऊ आला, म्हणून आम्ही फिरायला आलो गाडी घेऊन. तर आता एक फोटो काढतो म्हटलं तर बसू तिथं.
वासरू बा किती मस्त आहे.
तर मस्त आहे ते आमची आता वाट पाहत असन.
चला ना, चला गेले ते.
गार्डन मस्त आहे पण कुठे गेले? गर्दी तर मम गर्दी आहे. पराडसिंग गेले गेले कुठं पण? चप्पल स्टँड इकडे काढा. पण देवस्थान कुठं आहे? इकडे आहे बा, ध्यान मंदिर आहे इथं. पण मंदिर कुठं आहे? इकडे आहे. गार्डन आहे मस्त इकडे.
नाही आहे ना इकडे. चला हे गार्डन
हां इकडे कुठं आहे? तर आमच्या घरचे पाहुणे, हिची बहीण काय माहीत कुठे गेली तर आम्ही त्याच्या बहिणी,
आमच्या घरचे पाहुणे हरपले, सप्पात दिसून नाही राहिले.
हिची बहीण कुठे गेली तर
पाहूनच पाहून राहिलो आम्ही, राहिलो ब्लॉक करत ब्लॉक बनवत.
हिची बहीण च्या बहीण कुठे गेली काय माहीत, हिची हिची बहीण च्या बहीण कुठे गेले काय माहीत.
हा हे इकडे आहे, ते गार्डन मध्ये गेले आहे.
कुठं आहे? गार्डनमध्ये गेल्या. चला गार्डन खूप मस्त आहे बा. इथं
इतकं बढिया आहे. तुम्ही खरंच तुम्ही या ना, असं मस्त गमन तुम्हाला घरी नाही जाऊ वाटत.
फोटो काढ, इथं फोटो काढ.
मस्त आहे.
असं म्हणजे मस्त रम्य रम्य ठिकाण आहे.
पाहण्यालायक आहे, पाहण्यालायक.
तुम्ही या पराडसिंग्याले, अमरावती जिल्ह्यात येते पराडसिंगा, काटोलपासून फक्त दहा किलोमीटर आहे. आमचे फॉलोअर बर आहे राहते इथं. आम्ही पराडसिंगाले आलो, आमचे कमी असे भेटले आमचे फॉलोवर कमीत कमी दहा बारा फॉलोअर, दहा बारा फॉलोअर भेटले.
नाश्ता करत होतो, पायच पाय पायच पाय.
याले कुठेतरी पाहिला आहे, कुठेतरी पाहिला आहे असं म्हणे. मग शेवटी सांगून टाकलं आम्ही व्हिडिओ बनवतो, तुम्ही बरोबर व्हिडिओ बनवतो म्हणून त्या विषय. चला इकडे गर्दी जास्त आहे. नंतर मस्त आहे. एंट्री आहे काय? पैसे किती वाटते?
मग गेले कुठं पण तिकीट आहे का?
पहा म्हणजे गर्दी, तुम्हाला गर्दी दाखवते पहा. गर्दी दिसून आली काय? मस्त गर्दी, भय भयंकर गर्दी आहे. दिसली काय? तर असं मस्त रम्य ठिकाण आहे पराडसिंग्याचं. तर आमच्या इकडे फॉलोअर बी आहे इथं आमचे बहुतेक कोण असं चांगलं आहे. श्री समाधी मंदिरकडे जाण्याचा मार्ग. पेढा इथं नाही. कोणता पेढा म्हणते आले? कंदील पेढा, कंदील पेढा. बरं ठीक आहे. असं आहे मग गर्दी बघ माय. हे बा पेढा तुम्हाला दाखवू का? हे पेढा दाखवा. एवढा हे डबे कितीचे हवाला? पन्नास रुपयाचा आहे ना. चला घेऊन घेऊ मग
आपण बसू.
सगळेजण. मस्त हे ट्रेन आली, ट्रेन. बोल घे, मस्त आहे.
हे ट्रेन होय नकली डुगडुगी डुगडुगी.
ये
आपण बसू. हा ट्रेन
ट्रेन दिसली पाहिजे ना.
इकडून दिसते ना.
घे, ट्रेन दिसली पाहिजे.
आम्ही आलो आहे पारडसिंग्याला. असं मस्त गमती इथं. अरे बापरे, आम्ही बसू आता ह्या ट्रेन मध्ये. आम्ही या ट्रेन मध्ये बसू आता. पाच मला दाखवतो ट्रेन कशी पळते तर.
हे ट्रेन हिच्या आईच्या गावाला घेऊन जाते
<laughs> आष्टीत वर्धा.
डायरेक्ट तुमच्या गावात. कुठं? नागपूर. आता मी ट्रेनमध्ये बसतो. या कुठे गेले म्हणते हे? ती बहीण कुठे गेली?
माझी बहीण हरपली.
महाला हा मायावाला हात सोडला आणि बस कुठं कुठं पकडलं काय मी कुठे गेली तर. असं आहे मस्त आहे बा. हं?
काढलं.
का? मस्त गार्डन आहे इकडे तर. हो मस्त गार्डन आहे. फोटो काढतो ना.
हा मग काय म्हणून राहिला? त्यापेक्षा चांगल्या चांगल्या हिरोईनी पडल्या म्हटलं.
हा आणि दोघे बहिणीच भांडीत आहे.
वाचली म्हणते माझ्यासोबत अं, हे हे नाही फोटो नाही काढत म्हणते.
हा
तुम्ही अं, तुम्ही फोटो याच्यावर टाकता म्हणते व्हिडिओवर.
आणि दोघे
जाय म्हटलं वाचले त्यापेक्षा चांगल्या चांगल्या हिरोईनी मोबाईलवर पडले.
दो दोघे दो
अंदर अंदरच्या शूट काही तुम्ही देत नाही.
इथपर्यंत.